नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इंग्रजीमधील ग्रामर भागातील अतिशय महत्त्वाचा घटक शिकणार आहोत, ज्याचं नाव आहे number. आता विद्यार्थ्यांनो, number म्हणजे काय? तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे छोटी मुलं आहेत, जे पाचवीपासून ग्रामर शिकतायत, जे तिसरी चौथीचे मुलं आहेत आपल्या पॅटर्नची समजा, तर त्या मुलांच्या मनामध्ये असा प्रश्न पडतो की बापरे, number म्हणजे आपण फक्त गणितातच बघतो किंवा number जे आहे ते फक्त गणितात आहेत, कारण स्टेट बोर्डला ना पाचवीपासूनच इंग्रजी ग्रामरचा भाग घेतला जातो. तर लहान मुलांना आता बघा CBSE पॅटर्नला अगदी फर्स्ट सेकंडच्या क्लासपासून ग्रामरचा भाग आहे, बरोबर आहे. तर आता स्टेट बोर्डाच्या मुलांमध्ये हा प्रश्न पडला असेल की आता number म्हणजे काय, तर number म्हणजे अंक एवढंच आपल्याला माहिती आहे. तर विद्यार्थ्यांनो, number म्हणजे आपल्या इंग्रजी ग्रामरमधील एक घटक आहे ज्याला आपण वचन असं म्हणतो. तर मग आता हे वचन आपल्याला मराठीमधील वचन माहिती आहे की नाही, एक वचन अनेक वचन. एक वचन म्हणजे काय, तर एक त्या नावावरून आपल्याला फक्त एका आणि एकाच वस्तूच्या जातीचा बोध होतो. अनेक वचन म्हणजे काय, तर एकापेक्षा जास्त असतील तिथं वस्तू, व्यक्ती, प्राणी जे काही असतील, अनेक वस्तूंचा व्यक्तींचा बोध होतो, त्याला अनेक वचन असं म्हटलं जातं. तर हाच सेम टॉपिक इंग्रजीमध्ये सुद्धा आहे, ज्याला आपण singular आणि plural अशा नावाने ओळखतो. Singular म्हणजे एक वचन असेल, plural म्हणजे अनेक वचन असेल. तर चला विद्यार्थ्यांनो, मी अधिक उशीर न करता तुम्हाला याच्या सिंग्युलरचं plural कसं करायचं हे सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि सुट्ट्यामध्ये सगळ्यांनी या ग्रामरच्या व्हिडिओचा अभ्यास करायचा आहे आणि आपलं इंग्रजी ग्रामर चांगल्या प्रकारे सुधारून घ्यायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, बघूयात आपण number. आता विद्यार्थ्यांनो, number म्हणजे काय, तर वचन. number म्हणजे वचन. वचनाचे दोन प्रकार आहेत, एक आहे एक वचन आणि अनेक वचन, म्हणजे singular आणि plural. तर बघा विद्यार्थ्यांनो, singular आता काही ज्या सामान्य नाम आहेत त्या सामान्य नामाला फक्त यस प्रत्यय लागला कीच plural तयार होत असतं. फक्त यस प्रत्यय लागला की ते plural तयार होत असतं, म्हणजे अनेक वचन तयार होतं. फॉर एक्झाम्पल मध्ये बघा, बुक दिलेलं आहे, तर बुकचं plural करायचंय, अनेक वचन करायचंय, तर आपण फक्त यस प्रत्यय लागून बुक्स plural तयार करतो. बुक म्हणजे पुस्तक, पुस्तके, अनेक पुस्तके, है ना. मग इथं 2 असतील, 4 असतील, 10 असतील, 100 असतील, अनेक असतील, तर बुक, बुक्स याला फक्त यस प्रत्यय लागतो. त्याच्यानंतर हाऊस, हाऊसेस, घर आणि घरे. त्याच्यानंतर डॉल, डॉल्स, हा एक बाहुली अनेक बाहुल्या. रिव्हर नदी, रिव्हर्स नद्या. गेम खेळ, गेम्स अनेक खेळ, है ना, गेम गेम्स. तर आता हे झालं फक्त यस प्रत्यय लागून तयार होणारे plural.
फक्त एस प्रत्यय लागून तयार होणारे प्लुरल. मग आता बघा, एक वचनी सामान्य नामाच्या शेवटी, मी काय सांगते विद्यार्थ्यांनो, ही नोट सगळ्यांनी व्यवस्थित ऐका. एक वचनी सामान्य नामाच्या शेवटी जर S, SH, CH, O, X आणि झेड हे अक्षर आलेले असतील तर याचं प्लुरल होत असताना मात्र ES प्रत्यय लागतो. विद्यार्थ्यांनो, इंग्रजी ग्रामरमध्ये किंवा इंग्रजी नंबर्स शिकत असताना आपण याच्यामध्ये काही नियम आहेत 2-3, ते जर नियम तुम्ही चांगल्या प्रकारे व्यवस्थित लर्न केले तर तुम्हाला नंबर्स सहज मार्क्स देऊन जाणारा घटक आहे. तर आता बघा इथं lens, LENS, lens. आता तुम्हाला वाटेल की लेन्स म्हणजे ऑलरेडी एस आलंय तर हे प्लुरल आहे का, तर हे प्लुरल नाही. तर आता एकवचनी सामान्य नामाच्या शेवटी एस प्रत्यय लागलेला आहे, तर याचं प्लुरल होत असताना ES प्रत्यय लागणार आहे, ES. तर लेन्स काय होईल याचं प्लुरल? लेन्सेस, ES प्रत्यय लागेल. ग्लास, ग्लासेस, ग्लासचं ग्लासेस. ड्रेस, ड्रेसेस. बघा विद्यार्थ्यांनो, dress, dresses, class, classes, pass, passes आहे तसंच राहणार आहे, फक्त पुढे ES प्रत्यय लागणार आहे. गॅस, गॅसेस, डिश, डिशेस, त्याच्यानंतर बेंच, बेंचेस. याच्यामध्ये काहीही बदल झालेला नाहीये. असं नाही झालं की इथं ES लागलाय म्हणून अलीकडचा एखादा शब्द वगैरे गळालेला आहे, असं काहीही झालेलं नाही किंवा होत नाही. कधी होत नाही? ज्यावेळी एकवचनी सामान्य नामाच्या शेवटी S, SH, CH, O, X आणि Z असेल त्यावेळेला त्या सामान्य नामाचं प्लुरल किंवा अनेक वचन करत असताना ES हाच प्रत्यय लागतो, हे लक्षात ठेवायचे. आता याचे आणखीन काही नियम आहेत ते बघूयात आपण. बघा विद्यार्थ्यांनो, पुढचा नियम काय आणि कसा आहे तो. एकवचनी सामान्य नामाच्या शेवटी वाय असून त्या मागील अक्षर जर व्यंजन असेल तर अनेक वचन करताना वायच्या जागी आय योजून त्याला ES प्रत्यय जोडला जातो. आता हा नियम खूप महत्त्वाचा आहे, कारण बरीच मुलं कन्फ्यूज होतात आणि कन्फ्यूज झाल्यामुळे मग साधा नियम आहे पण आपल्याला माहिती नसल्यामुळे आपला मार्क्स जातो. बघा आता काय सांगितलेलं आहे की वायच्या अगोदरचं अक्षर, वायच्या मागील अक्षर म्हणजे काय, तर ह्या वायच्या अगोदरचं अक्षर हे व्यंजन असायला पाहिजे, कॉन्सनंट असायला पाहिजे. A E I O U हे ओव्हेल्स आहेत, ह्या ओव्हेल्स व्यतिरिक्त हे कॉन्सनंट असायला पाहिजे. मग ते जर असेल कॉन्सनंट व्यंजन असेल तर हे आय पण जाणार आहे विद्यार्थ्यांनो, आणि इथं IES असा प्रत्यय लागणार आहे, म्हणजे वायच्या जागी आय येणार आहे आणि त्याला प्रत्यय म्हणून आपण ES जोडणार आहोत. जसं की बघा आर्मी, आता आर्मीचं आर्मीज करताना काय करायचं आहे, इथं एस प्रत्यय लागणार नाही किंवा ES पण फक्त प्रत्यय लागणार नाही, तसं सुद्धा चुकणार आहे आपलं. तर काय करायचं आपल्याला, ARM हे वाय काढायचं आहे, ह्या वायच्या जागी आपल्याला आय घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ES प्रत्यय जोडायचा आहे, म्हणजे आपला प्रत्यय असणार आहे IES. ठीक आहे, कधी शेवटी वाय असताना जर त्याच्या अगोदरचं अक्षर हे व्यंजन असेल तर.
बेबीचं सुद्धा तसंच होईल, BABIES, babies. स्कायचं सुद्धा तसंच होईल, हे वाय जाईल आणि IES, Y जाऊन काय येणार आहे? लेडीजचं सुद्धा LADIES. या पद्धतीने आपल्याला त्याचं plural बनवायचं आहे. फ्लायचं सुद्धा तसंच होईल, FLIES. त्याच्यानंतर सिटीचं सुद्धा तसंच होणार आहे, CITIES. बॉडीचं सुद्धा तसंच होईल, BODIES. पपीचं पण तसंच होणार आहे, PUPPIES, puppies. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, हे झालं की शेवटी वाय असताना त्याच्या अगोदरचं अक्षर हे व्यंजन असेल त्यावेळेला. मग ज्या वेळेला शेवटी वाय असतं पण त्याच्या अगोदरचं अक्षर हे ओव्हेल्स असतं, AEIOU पैकी एक असतं, त्यावेळेला काय करायचं? हा खूप सोपा नियम आहे. यावेळेला काय करायचं आपल्याला फक्त आणि फक्त यस प्रत्यय लावून त्याचं plural बनवायचं आहे. जसं की बघा बॉय, वायच्या अगोदरचं अक्षर ओव्हेल्स मधला आहे ओ, ठीक आहे, तर मग याचं होणार बॉईज, फक्त यस प्रत्यय लागणार. त्याच्यानंतर आहे buy, buys, day, days, donkey, इथं सुद्धा फक्त आणि फक्त यस लागणार आहे कारण वायच्या अगोदर ओव्हेल्स आलेले आहेत म्हणून. कीज, मंकीज, रेज, रेचं काय होईल विद्यार्थ्यांनो? रेज. टॉयचं काय होईल? टॉईज. बघा विद्यार्थ्यांनो किती सोपे नियम आहेत, फक्त आपल्याला माहिती नसल्यामुळं असं होतं. आता फक्त दोन नियम राहिलेले आहेत, ते मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. बघूयात विद्यार्थ्यांनो आता पुढचा नियम कोणता आहे तो. बघा, एक वचनी सामान्य नामाच्या शेवटी एफ किंवा FE असेल तर, आता मगाशी मी तुम्हाला वायचा सांगितला, वायच्या अगोदर व्यंजन असेल तर काय करायचं, वायच्या अगोदर स्वर असेल तर काय करायचं. आता शेवटी एफ किंवा FE असा जर लेटर्स आला तर आपण त्याचा अनेक वचन किंवा plural करताना काय करायचंय, तर काय करायचं, एफ किंवा FE असेल तर ते करत असताना ते काढून टाकायचंय आणि VES हा प्रत्यय आपल्याला जोडायचा आहे. जसं की हाफ, आता इथे शेवटी एफ आलेलं आहे बघा, तर हे एफ आपल्याला काढून टाकायचं आहे आणि तिथं आपल्याला VES प्रत्यय जोडायचा आहे आणि हे झालं त्याचं plural. हां, हाफ, हाफ्स. त्याच्यानंतर काल्फ, इथं पण हे एफ जे आहे ते निघून जाणार आहे आणि शेवटी VES प्रत्यय. त्याच्यानंतर लोफ, LOAVES. त्याच्यानंतर शेफ, SHEAVES. त्याच्यानंतर लीफ, LEAVES, leaves. ठीक आहे. वाईफ, इथं सुद्धा आता हे FE निघून जाणार, हे FE निघून जाणार, हे FE निघून जाणार, हे F निघून जाणार आणि शेवटी आपल्याला काय जोडायचं आहे, VES जोडायचं आहे. विद्यार्थ्यांनो अगदीच सोपे नियम आहेत, तुम्हाला हे व्यवस्थितपणाने ऐकायचे आहेत आणि समजून घ्यायचे आहेत आणि पाठांतर सुद्धा याचं करायचं आहे अशा पद्धतीने. आता शेवटचा नियम बघा, काही आता हा नियमच नाहीये, काही अनेक वचन करत असताना आपल्याला त्याचं टोटली चेंजेस करावं लागतं. जसं की बघा ऑक्स, ऑक्झन, Man, men, tooth, teeth. ठीक आहे. आणि काही सामान्य नामं असे असतात की त्याचं प्लुरल सुद्धा तेच राहत असतं, जसं की deer, deer, sheep, sheep, hare, हेअरच राहील ह्याचं सुद्धा, फिश, फिश, फिशेस असं होणार नाही. त्याच्यानंतर पोलीस तर पोलीसच राहील, स्वय आहे तेच रूप राहील. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण नंबर्स अगदी मोजक्या शब्दात आणि सोप्या भाषेत शिकलेलो आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.